परिवार आहे, पण इथं काहीच नाही अपमानाशिवाय. ही मोठी माणसं आपला द्वेष करतात.
तुला शिकून सवरून एवढं मोठं बनायचंय की प्रत्येक माणूस तुझ्यासोबत बसायची इच्छा ठेवल. प्रत्येक माणसानं तुला स्पर्श केल्यावर त्याला गर्व झाला पाहिजे.
आपली जात आपण नाही बदलू शकत, पण आपली परिस्थिती तर बदलू शकतो ना?
हा.
आता मी असं काम करणार ज्यामुळं प्रत्येकाला सन्मान मिळेल.
आमचं लगीन काही दिवसांवर आलंय. खूप ऐकलंय म्या यांच्याबद्दल. लई बुक शिकलत, मॅट्रिक बी पास झालात आणि म्या, मला तर अजून उकाना बी घेता येत नाही. कसं व्हायचं? तुम्ही सांगा ना, कोणता उकाना घेऊ मी? सांगाल ना व?
1908 साली सुभेदार रामजी बाबांनी भीमरावाचे लग्न करण्याचे ठरवले.
भीमरायाची आली वरात.
नऊ वर्षाची रमा लहान, नाकी डोळी सुंदर छान. बघती सारे डोळे भरून, कौतुक करती गोड मुखान. सौख्य देईल सदा संसारात, ओ भीमरायाची आली वरात. दमल्या सगळ्या आया बाया, नाव रमाला संगती घ्याया.
नाही बघितलं अजून पतिदेवाचं ग रूप. लाभलं का प्रेम, कसा होईल संसार?
साक्षीदार व्हा भीमा रमाच्या लग्न सोहळ्याचे.
व्याजासकट.
कटला?
10 रुपये.
मलशे गिरवी राखवा पडशे. असा कसा भरोसा करणार? पैसे देऊन पुन्ह्यांदा मला दावला नाही तर मी का तुला शोधत राहीत बा? का 10 रुपयासाठी तुझ्या मागं भीक मागत फिरू की का? गिरवी काय ठेवतो ते बोल.
सोनं. तुळशे, दागिना देतेस?
एवढी कसली निकड आहे ते नाही विचारलंस.
भिवाच्या सायासाठी, अभ्यासासाठी तुम्ही आजपर्यंत किती तडजोड केली आहे माहितीये मला. आणि या येळेला तो मॅट्रिकला बसलाय ना, त्याच्याच अभ्यासासाठी लागत असत्याल. हवंय मला. दादा, भीमा आता आवडीनं करतोय का अभ्यास?
हो, वाचनाची गोडी लागली आहे त्याला. शाळेतही अभ्यासात रस घेतो तो. अडचणी आहेत, जातीमुळे खूप त्रास होतो त्याला, पण हे सगळं सोसूनही तो अभ्यास करतो, मन लावून करतो.
वर दोन घास खाऊन घेतो का?
जोपर्यंत पुस्तक मिळत नाही तोपर्यंत मी जेवणार नाही.
सांगितलं तसा हा दागिना घेऊन आलोय, गहाण ठेवून आता तेवढे पैसे द्या ना उधार.
घे. जल्दी कसली रे पैशाची? हा? काले आला असता तर माझी पेढी मी खोलणारच होते ना.
उशीर झाला असता.
घरी कोणी आजारी आहे का? काही संकट?
नाही नाही, माझ्या मुलाला पुस्तक हवं होतं, किंमत थोडी जादा होती म्हणून पैसे हवे होते.
तुझ्या पोराचं तुझे काय डोका फिरलाय का? पुस्तक वाटे उदार.
तुम्हाला नाही समजणार शेठ, विद्या ज्यांना नाकारली जाते ना त्यांनाच विद्येची किंमत कळते. त्याची भूक लागते, त्यांची गोडी वेड लावते.
पुस्तकासाठी दागदागिने नेऊन गहाण ठेवा, पुस्तकासाठी दागदागिने नेऊन गहाण ठेवा. रामच्या पित्याला वदली तुळसा, शिकू द्या माझ्या देवा. ओ रामच्या पित्याला वदली तुळसा, शिकू द्या माझ्या.
मुकुंदा, तुला शाळेत जे काय शिकवतात ना ते मला बी सांगत जा बर का. अंक कसं मोजत्यात, कसं गिरवत्यात, म्हणजे मी गिरवण आणि तुझी बी उजळणी होईल हं का. अ अ ला काना आ, अ अ ला काना आ. बाळांनो, साहेब लई शिकलेला आहे, तर मी अडाणीच राहिले बघ. तर तुम्ही असली चूक नाही करायची बर का.
नवकोटी लेकरांची माया पाहिली, नवकोटी लेकरांची माया पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, नवकोटी लेकरांची.
रामू, तुला वाटतं तितकं सोपं नाहीये. मी परदेशातून एकही रुपया इथे पाठवू शकणार नाही. तुला काटकसरीनं जगावं लागेल, हे ध्यानात ठेव.
साहेब, तुमचा विश्वास आहे ना माझ्या? तुमच्या या पुस्तकांची, विद्येची आण घेऊन सांगते साहेब. समध्यांचा संघ निभावा, समध्यांची काळजी घेऊन.
दुबळ्या संसारात माझ्या फुले कोट्यान कोटी, त्या बाळांना गोंजाराया समर्थ माझी ओटी. दुबळ्या संसारात माझ्या फुले कोट्यान कोटी.
रमाच्या झोपनसे डोळी, तयारी केली तिने सगळी. घातली दारात रांगोळी, जेवण पुरणाची पोळी. आजचा आगळाच थाट भीमरायाची, रमा पाही वाट भीमरायाची, रमा पाही वाट. घेतला बसायला पाट, नव धोतर वाटी ताट, आतुरली घ्यायला भेट भीमरायाची, रमा पाही वाट भीमरायाची, रमा पाही वाट. लावीन धोतर नेसाया, थाट देईन ग बसाया. ओवाळीन त्यांच्यावरून काया, किती त्या रमाईची माया. मनी गौसे हर्ष लाट भीमरायाची, रमा पाही वाट भीमरायाची, रमा पाही वाट भीमरायाची, रमा पाही वाट.
लक्षात ठेवा, या वेळेला जर आता पोरगी होणार असेल ना तर आत्ताच ते काढून टाकायचं पोर. या वेळेला मला नातूच पाहिजे. अहो आई, आता यात माझी काय चूक? आपल्या खानदानाचं नाव काय तुझ्या पोरी मोठ्या करणार आहेत का? एक लक्षात ठेव, पोरगा झाल्याशिवाय मी तुला थांबू देणार नाही. अहो पण मला त्रास होतो त्याचं काय? नाही सहन होतं आता मला. कधी एकदा आंबेडकर साहेब तो कायदा आणतील ना असं झालंय मला. नाव काढू नकोस.
आंबेडकराचं. आंबेडकर साहेब, काही करून या सगळ्यातनं आम्हाला बाहेर काढा. पोरं जन्माला घालायची आणि चूल फुकत बसायची, यातच दिवस चाललेत आमच्या बाईच्या जातीचे. साहेब, जिवंतपणी मरण यातनं नाही सहन होत आता.
आपल्याला मूल होऊ द्यावं का नाही हा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक स्त्रीला. बाळंतपणाचा आणि मुलाच्या संगोपनाचा सगळा भार हा स्त्रीवरच असतो. त्यामुळे कोणत्याही कारणाने जर एखाद्या स्त्रीला मूल होऊ देण्याची इच्छा नसेल तर तिला
आली आहे.
पाणी पाठवलं आमचं. बघतोस काय हाय? अन्याय करणाऱ्यांपेक्षा तो सहन करणारा अधिक मोठा गुन्हेगार असतो. उठा, उठा, उठा. शिका, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, संघर्ष करा, संघर्ष करा.
खुले केले पाणी चवदार तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. मार्ग भीमराया,
माझा भीमराया.
लक्ष्मीबाई, अहो लक्ष कुठे आहे तुमचं? कळतंय मला तुमचं सगळं. रमाई लवकर बऱ्या होते, आपण हार नाही मानायची.
काय झालंय बाबाईचं? कसली अवस्था झाली आहे? अजिबात बघवत नाही बघा. माझा नवरा गेल्यावर मला आणि मुकुंदाला दोघांना बी सांभाळलंय तिनं. दुसरी कोणी बाई असती तर एवढं नसतं केलं. आणि मोठ्या बहिणीपेक्षा जास्त माया केली.
सगळं खरं आहे तुमचं. तुम्ही जावा कमी आणि बहिणीत जास्त वाटता. पण आता बाबासाहेब आलेत की नाही, सगळं ठीक होईल, काळजी नाही करायची.
अहो, पण डॉक्टर म्हणले
डॉक्टरचं काय मनावर घेताय तुम्ही? आधी पण रमाई आजारातून बऱ्या झाल्यात की नाही, आता पण नक्की होते, काळजी नाही करायची. आणि हे बघ, रमाईंना पण झोपून राहायला आवडत नाही की नाही?
होय, तिच्या हातात काम बसलं ना का अजिबात बसवत नाही बघा तिला.
बरोबर. आता शांत हो बरं तू. चला आपण चहाचं बघूयात आता.
तुम्हाला आवडतात म्हणून आणलेत साहेब.
रामू,
आता सुकून गेली असतील ना फुलं माझ्या वाणीच. साहेब, तुमचा चेहरा लय सुकला हो. मला नाही बघवत असं तुमच्याकडं.
काय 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 हवं तुला? अगं रमा, असं काय करतेस तू? थांब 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 थांब, सावकाश, हळू. बरं वाटतंय?
साहेब, मला आता काय बी नका, मला समद मिळालाय. फक्त तुम्ही कुठे जाऊ नका साहेब आता.
नाही, मी कुठेही जाणार नाही.
तुम्ही इथंच थांबा.
मी तुला सोडून कुठेही जाणार नाही, काळजी करू नकोस.
मला मला समद आठवतंय साहेब.
काय आठवतंय?
तुमच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण माझ्या मनात आहे साहेब. तेव्हा पहिल्यांदा अंतरपाट डोळ्यासमोरून काढला होता तेव्हा तुमचा चेहरा पाहिला, तेव्हाच मला कळलं होतं का माझं नशीब उजळलंय म्हणून. माझं थोर नशीब साहेब मी या घरात आले. आज एवढं मोठं घर आहे, खायला प्यायला आहे, समजा आहे, पण ते जुने दिस आहेत ना साहेब, ते असं रुतले आहेत मनात. येणी करणाऱ्या मीरा आत्या, पोटच्या पोरीवानी माया लावणारे मामांजी.
इतकं खडतर आयुष्य तुझ्या वाट्याला आलं, पण कधी हो कचू नाही, कधी कशाची तक्रार नाही.
मी कशाला तक्रार करेन साहेब, मला या आयुष्यात समज भेटला आहे. फक्त तुम्ही आता मोठ्या बाईची काळजी घ्या, त्यांना आपल्या बगैर कोणी बी नाही. यशवंताचं लग्न लावून द्या, मुकुंदाचं लग्न लावून द्या, आणि मुकुंदावर बी यशवंत एवढा जीव लावा साहेब.
रामू, तू हे काय बोलतेस? हे सगळं आपण एकत्र करायचंय. तू बरी होणार आहेस.
या आजारात मी आता बरी होईन असं मला नाही वाटत साहेब. मला मला समजे बोलवत्यात, मला बाळाभाऊची, मामांची, मीरात्या, राजरत्न, गंगाधर मला समजे बोलवत्यात.
रामू, रामू,
मी येते आता.
माझ्यापाशी.
या जगात कायमस्वरूपी असे काहीच नाही. जे जे जन्मते ते ते मरते. मृत्यू अटळ आहे आणि हे सत्य आहे. हे बौद्धिकरित्या मला समजत असून सुद्धा मन मात्र व्याकुळ होते.
माझ्या रामूला अशा अवस्थेत बघवत नाही. माझ्या वाट्याला येणारे दुःख मला भोगावेच लागणार, कारण मी ज्या ज्या व्यक्तींमध्ये गोष्टींमध्ये अडकणार त्याने माझ्या वाट्याला दुःखच येणार हे मला पूर्णपणे समजते. परंतु आपल्या प्रिय व्यक्तीच्या बाबतीत असा निर्विकार विचार करणं मला सहनच होत नाही. गौतम बुद्धा, तू असं काय पणाला लावलंस की इतकी शक्ती, इतकं बळ तू कमवलंस आणि ते जगाला वाटलंस सुद्धा.
बाबासाहेब, बाबासाहेब काहीतरी खाऊन घ्या. रिकाम्या पोटी औषधं घेतली तर तुम्हालाच पित्ताचा त्रास होईल.
नाही, मला भूक नाही आहे.
आईची तब्येत खरंच खूप खालावली आहे ना? आई बरी होईल ना बाबासाहेब? एक सांगू बाबासाहेब, तुम्ही मला नेहमी सांगायचा की यशवंत अभ्यासाला बस, अभ्यासाला बस. मी बसायचो सुद्धा, पण मला कधी कळलंच नाही की मी सुरुवात कुठून करू. आई मला नेहमी म्हणायची, यशवंता एक एक ओळ नीट वाच, मग तुला अर्थ कळेल. मग हुरूप यायचा. अभ्यास करता करता ज्यावेळी आईकडे लक्ष जायचं ना, त्यावेळी ती तिचं काम एकदम एकदम मन लावून करायची. मग मलाही वाटायचं की ती तिचं काम मन लावून करू शकते, मी माझा अभ्यासही मन लावून करू शकतो. बाबासाहेब, मी खरंच खूप मनापासून अभ्यास करेन, तुम्ही फक्त माझ्यावर रागावू नका.
नाही रागवणार, नाही रागवणार बाळा. यशवंता, खरं तर तुला आणि आईला आम्हाला परदेशात घेऊन जायचं होतं, लंडनमध्ये. तुमच्या दोघांचे उपचार झाले असते तिथे, तुझा पाय बरा झाला असता, आईला योग्य ती ट्रीटमेंट मिळाली असती.
समाजकार्यामध्ये वाहून घेतलेला मी, तुमच्याकडे दुर्लक्ष झालं माझं. मला माफ करा, मी तुमचा अपराधी आहे.
नाही बाबासाहेब, तुमची काहीच चूक नाही. आणि सध्या माझ्या पायापेक्षा आईची तब्येत जास्त महत्वाची आणि त्याचबरोबर तुम्ही पण आपल्या आरोग्याची काळजी घेणं जास्त महत्वाचं आहे.
काळजी नको करूस, मी आईपाशी जाऊन बसेन. तुझा आराम कर, काही लागलं तर बोलवतो तुला. तुझा श्वास घे रामू, मोठ्यांदा श्वास घे. हे बघ सगळे आहेत तुझ्या आजूबाजूला, आई सगळे आहेत.
साहेब, मला जवळ घ्या,
काय
जवळ जवळ घ्या.
जवळ घेऊ? हो यशवंत, ये सावकाश.
यशवंता बाळा, स्वतःची काळजी घ्यायची हा.
हो आई.
साहेबांशी भांडायचं नाही, जबाबदारीनं वागायचं. तुम्ही रडू नका साहेब, रडू नका. माझं नशीब थोडं आहे का मी तुमच्या मांडीवर प्राण सोडते.
असं बोलू नकोस
साहेब, तुम्ही आपलं काम चालूच राहू द्या. तुमच्या कामाने समजा देश बदललेला मला पाहायचा आहे. मला जाऊ द्या साहेब, मला जाऊ द्या.
रामू, असं बोलू नको. सगळीकडेच आहे. तुझ्या आजूबाजूला.
साहेब, साहेब, मी इथंच असणार आहे. मी कायम तुमच्या सोबतच असणार आहे साहेब. पुढचा जन्म असलाच तर तो तुमची बायको म्हणून लागू दे. या घरची सून म्हणून अख्खा जन्म जाऊ दे. जिथं जिथं बाबासाहेब आंबेडकर असतील तिथं तिथं रमाबाई आंबेडकर असतात.
हो हो.
मी कायम तुमच्या सोबत असेल.
रमा, रमा. ए रमा, रमा, रमा. नाही.
आपली तोडूनी, जन्माची जोडी आपली तोडूनी, चाललीस रमा तू मला तोडूनी.
आपल्या डोळ्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी सावली आहे, माता रमाई, तिने घेतलेले कष्ट, तिच्या जीवनावरती आधारित ज्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या सर्व आपल्या समोर या ठिकाणी जिवंत असल्यागत दाखवलं. त्याबद्दल ह्या सर्व टीमचं, समिती.